सर्वांशी बोलतायत. राहुल दादांसाठी हात वरती जोरदार टाळी आपल्या राहुल दादांसाठी.
आजच्या दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या भागाचे नेते आणि माझे मित्र माननीय प्रवीण भैया, माझे दुसरे मित्र माननीय मयूरदादा, करणजी घोलप, माननीय अतुल भैया, तुकाराम बंडगर, तेजस देवकाते, आकाश कांबळे, गजानन वाकसे, माऊली चौरे आणि ज्यांनी आजच्या कार्यक्रमाचं संयोजन केलं ते माननीय सुयोग पवार, उपस्थित सर्व बेलवाडी आणि परिसरातील ग्रामस्थ बंधू भगिनींनो, मी प्रथमतः आपल्या सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना परवा आपल्याकडे गणेशोत्सवाची सुरुवात उद्याच होतीये आणि गणेशोत्सवाच्या सुद्धा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या मतदारसंघाची काळजी घेत असताना रस्त्यापासून पाण्यापर्यंत इंदापूरची सुद्धा काळजी घेण्याचा प्रयत्न मी सातत्यानं करत असतो. आणि व्यासपीठावरची सगळी तरुण पिढी जर पाहिली तर इंदापूरचं उद्याचं भविष्य या सगळ्यांच्या हाती आहे आणि सगळी एकत्रितपणे एका उत्साहामध्ये, एका उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येतात, ही आनंदाची गोष्ट आहे. मला सुयोग पवार यांचं जास्त कौतुक आहे, चांगलं काम आहे, परंतु माझ्यासारखंच बोलणं कमी आणि काम जास्त आहे. त्यांनी अतिशय छोटं भाषण केलं, परंतु अतिशय प्रामाणिकपणे आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. शेवटी समाजाशी असणारी आपली बांधिलकी कायम ठेवून ते या भागामध्ये काम करतायत. त्यामुळे आज व्यासपीठावरची सगळीच मंडळी त्यांच्या कामाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. दहीहंडी हे एक निमित्त आहे, परंतु या परिसरामध्ये चांगल्या चाललेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या काम, कामाच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि पुढच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून या परिसरामध्ये आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे आम्ही उभे, सगळेजण भक्कमपणे उभे राहू. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद देत असताना मी मयूर व त्यांच्या सर्व सुयोग व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद. शिवशंभू दहीहंडी संघाला विनंती आहे, आपण सलामी द्या. आमच्या मान्यवरांना आपली ही मानवी कसरत पाहायची आहे. शिवशंभू दहीहंडी संघ इंदापूरचा नावाजलेला संघ, संघाला विनंती आहे, आपण सलामी द्या. शिवगर्जना मित्रमंडळ जामदार वस्ती, त्या सर्व मित्रपरिवारांचे या ठिकाणी मनस्वी सहर्ष स्वागत.